खोबरे, लसूण, आलं, कढीपत्ता, मिरची छान मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे. तर आज आपण वेगळं असं काहीतरी दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणात रोज तेच ते जेवण करून कंटाळा आला असेल तर त्यासाठी आपण आज ही रेसिपी पाहणार आहोत. कढईमध्ये छान तेल गरम करायचं आहे. तेलामध्ये जिरे, मोहरीची फोडणी, कढीपत्ता आणि वाटून घेतलेलं वाटण छान असं भाजून घ्यायचं आहे. ते भाजल्यानंतर त्याच्यात कोरडे मसाले ॲड करायचे आहेत. कोरड्या मसाल्यामध्ये धनेजिरे पूड, हळद, धनेजिरे पूडसुद्धा मी घरी केलेली आहे आणि आपला घरगुती काळा तिखट घालून छान असा मसाला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. मसाला छान भाजला की त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला जेवढ्या लागतं तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. इथे मी दोन तांबे पाणी घातलेलं आहे. नंतर चवीनुसार मीठ, वरून शेंगदाणे जाडसर असे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भरपूर सारी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, तीसुद्धा टाकायची आहे आणि मस्तपैकी असं हलवून घ्यायचं आहे. त्याला उकळी येते तोपर्यंत आपण इकडं एक चपातीचा गोळा घेऊन नेहमीप्रमाणे आपण चपाती लाटतो त्यापेक्षा जरा थोडीशी जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्याचे चौकोनी आकारात काप करायचे आहेत आणि ते काप उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे मी जा जास्त जाड आणि पातळ हीट केलेले नाहीत. मध्यम जाडीची चपाती लाटून त्याचे चौकोनी काप करून घेतलेले आहेत आणि त्याला उकळी आल्यानंतर त्यात टाकायचे आहेत. बघू शकता छान तरीसुद्धा आलेले आहे. आता आपण केलेले काप याच्यामध्ये घालणार आहोत. तर अशाच पद्धतीने मी चार चपातीचे काप याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. प्रत्येक चपातीचे काप टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर ते एकामेकाला चिटकून बसतात. प्रत्येक चपाती टाकल्यानंतर हलवून घ्यायचं आहे आणि चार चपात्या जास्त पातळसुद्धा करायचं नाही. तुम्ही जर जादा चपात्या टाकल्या तर ते घट्टसर होतं आणि चवीला जरा थोडंसं छान लागत नाही. जरा थोडं पातळ असलं ना तर ते चवीला छान लागतं. त्याच्यामुळे येथे मी चारच चपात्या टाकलेल्या आहेत एवढ्या आमटीसाठी. आणि पूर्ण चपात्या टाकून झाल्यानंतर एक मध्यम आचेवर पाच मिनटे, फक्त पाचच मिनटे शिजवून घ्यायचे आहेत. जास्त शिजवलं तर ते एकदम गाळ होतात आणि एकामेकाला चिटकून बसतात. त्याच्यामुळे फक्त पाचच मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्या चकोल्या दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणातसुद्धा करू शकता. लहान मुलेसुद्धा आवडीने खातात. फक्त लहान मुलांना करताना तिखट थोडं कमी वापरायचं आहे. बघू शकता खूप छान असं आपलं तयार झालेलं आहे. छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे. फक्त आता हे पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी हा पदार्थ आहे. खेडेगावात हा पारंपरिक पद्धतीने अशाच चकोल्या केल्या जातात. वरणफळं खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करू शकता. एकदा नक्की ट्राय करा. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.